व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. परभणीला आले मी आणि इथं सोन्याच्या दुकानात आले. आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील तर सोन्याचे फुलं आणि मणी घेतले होते. तर त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की बाकी पण तुम्ही काही अशा वस्तू आहेत ते दाखवू शकता का, तर मी आत्ता आले. आवाज खूप आहे ह्या बाजूला तुम्हाला दिसतोय, हा असा रहदारीचा रस्ता आहे. तर आपण शॉपमध्ये तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, परभणीला आले होते तर आम्हाला चांदीचे फुलं आणि मणी हवे होते तेव्हा आले होते. तर यांनी थोडंसं सांगितलं होतं की संध्याकाळी जमलं तर आपण थोड्याशा काही वेगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे ते दाखवायचं होतं. ह्या त्यांच्या मिसेस काय करतात सध्या?
सध्या मी माझं BA झालेलं आहे आणि मी PhD attend करते.
हां, ओके. इथं पण असतं मदतीला, छान वाटतं.
हो. हो, खूप छान वाटतं.
रिप्लाय कसा येतो लोकांचा?
खूप छान येतो फीडबॅक पण खूप छान येतो.
ए मस्त वाटत असेल ना, अख्ख्या दुकानात कोणता पाहिजे तो दागिना घालू शकतो.
कस्टमर रिपीट येतात इकडे.
आपण फक्त पाहणार आहे. ठीक आहे, तुझी ओळख करून दे.
माझं नाव अक्षय दास.
आणि हा कुठला एरिया आहे?
पार्कमध्ये मेन रोडला आल्यावर शिवाजी चौकाकडे जाताना तिथे मारुती मंदिराच्या समोरच दुकान.
हां, आणि काय असं वेगळं आहे तुमच्या शॉपमध्ये दाखवण्यासारखं आम्हाला, म्हणजे लोकांना जे इझिली भेटलं पाहिजे थोडंसं बजेटमध्ये, असे काय गोष्टी आहेत?
आता आमच्याकडे जवळपास पूजेला लागणारे सगळे बरेचसे साहित्य आहे. छोट्या छोट्या प्रतिमा असतील, देवीला व्हायला छोटे मणी, डोरले, मंगळसूत्र असतात, वाणाचे, जे लोकांना एकदम बजेट फ्रेंडली राहतं.
हां हां,
बेलाचे पान म्हणा, लोक आजकाल कुठे जाताना देवाचे बेलाचे पान, त्यानंतर चांदीच्या दुर्वा असतात, लोक वाहतात, ते सगळे.
ते सगळं. दागिन्यामध्ये काय आहे खास वेगळं असं?
दागिन्यामध्ये मग ते तसं व्हरायटीमध्ये तशी खूप व्हरायटी आहे. मग हे वेगळं म्हणलं तर पूजेच्या साहित्यामध्ये सगळं राहतं.
म्हणजे हे ज्या वस्तू आहेत ते कदाचित सगळीकडे भेटत नाही, ते जे तुम्ही सांगताय.
हां हां,
ओके, विशेष हे आहे जे आपल्या पूजेला जे काही छोट्या मोठ्या वस्तू लागतात, मूर्ती असेल किंवा काही सांगतात आपणाला स्वामी पूजा करताना, त्या गोष्टी सगळ्या यांच्याकडे स्वतः
स्वतः, हो, स्वतः
घडवणं. आणि आता रेट खूप माहिती आहे आपणाला, गगनाला भेटले, त्यामुळं आपली इच्छा असते की छोटं तरी पण ते सोन्याचीच वस्तू घ्यायला हवी, पण ते कमी ह्याच्यामध्ये आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया आता काय काय दाखवतात वेगळ्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत दाखवलेल्या.
हो.
आपण आधी सोन्याचे दाखवायचे की चांदीचं दाखवायचं?
सोन्याचं दाखवू.
सोन्याचं दाखवायचं. आता हिला घेते मी, हिला किती येतं बघूया. <laughs> काय ह्याच्यामध्ये तू सांग बरं. ती मस्त हसते, का हसायला लागले मला कळना.
या तर प्रतिमा आहेत.
<laughs>
या प्रतिमा आहेत, ह्या बेलाची पानं आहेत जी की आपण घालतो, त्या पण गोष्टी आहेत.
हा ए माहिती माहिती, थांब आता थांब, बॅक कॅमेराने घेते मी. हिचं इंटरव्ह्यू घेते, ते किती माहिती आहे तुला. बॅक कॅमेराने आम्ही दाखवतो. ह्यात सोन्याचे काय काय आहेत ते प्रतिमा आहे ते माहिती आहे, पण हे जवळून दाखवते मी. तर एक एक वस्तू दाखवा ना ह्यातल्या कुठल्या.
ही सूर्यप्रतिमा, सूर्यप्रतिमा.
हां, सूर्याचं. हां, त्यानंतर ही लक्ष्मी आहे.
ही लक्ष्मी.
हां, बेलाचं पान.
हां, हे सोन्याचं बेलाचं पान.
हां, हे एक मिनिट, हे कमीत कमी किती वजनाचं आहे आणि कितीला बसतं हे अगर घ्यायला गेलं तर सोन्याचं? हातात असं, हां, असं दाखवा. हां हां, हे किती?
200 ते 300 मिलीग्रामचं आहे.
हां, कितीला बसतं हे?
हे अंदाजा <clears throat> 2000पर्यंत आहे.
असं, ओके. आणि ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत ह्या?
हे मंगळसूत्र आहे.
कमी वजनामध्ये बसवणं खूप अशक्य आहे, पण बघितल्यानंतर लक्षात येते की कमी वजनात पण असे, आणि ह्याच्यावरती ही डिझाईन पण आहे, तुम्हाला क्लिअर कॅमेरा दिसत असेल.
छान डिटेलिंग आहे.
हां, म्हणजे त्याच्यात असं नाही की कमी सोनं आहे, काय डिझाईन असं मिस केलं असं काहीच वाटत नाही. हे कदाचित दुसऱ्या दुकानात इतक्या कमी वजनामध्ये बनवून देतात कोणी अंदाजे?
नाही नाही, भेटत नाही.
नाही ना? मेन ओनर हे दीपक भाऊ म्हणून सगळे ओळखतात. सगळ्यात माझं जास्त लक्ष गेलं ते ह्या मंगळसूत्राकडे, आणि पाहिल्यानंतर खूप छान असं नाजूक डिझाईन आहे आणि आवडलं सुद्धा, एकदम नाजूक आहे. आणि पाहिल्यानंतर मला एक असं वाटतं की एक तोळ्यात असेल. मी विचारते त्यांना डायरेक्ट किती ते, किती ते
हे 5.5 ग्रामचं आहे आपलं.
खूप कमी के, म्हणजे मी सांगितलं त्याच्या अर्धा किमतीत बसलं. हां, तर एक मिनिट हा, जवळून दाखवते ह्याची फिनिशिंग बघा. हे डायमंड कोणते आहेत? अमेरिकन डायमंड आहे.
अमेरिकन डायमंड आहे.
ओ, त्याचं मायनस होतं,
लेस नाही होत, लेस नाही होत.
लेस नाही होत.
पेंडंटचं लेस नाही होत.
आणि हे डायमंड सोडून ते सोनं तेवढं आहे 5.5 ग्रॅम ह्याचं.
5.5 ग्राम.
तर हे कितीपर्यंत बसेल अंदाज?
हे साधारणतः बसतं पहा.
सांगा. हां, करेक्ट हिशोब करून सांगा, कारण कोणी आलं तर फरक नाही.
हो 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 हो.
हां, रेट वाढला उद्या अगर कदाचित रेट वेगळा असेल तर ते हे होईल. मेकिंग चार्जेस आणि आजचा जो रेट आहे, आज किती तारीख आहे,
7,200 रुपये.
15 तारीख, 15 जून.
हे किती बसतं?
हे 39,600 रुपयाचं बसतं.
मेकिंग चार्जेस पकडलं?
येस येस 7%पासून पुढे चालू आहे.
काय मेकिंग चार्जेस? ओके, पुढे चालू आहे. हे काय होलमार्क किंवा काय ह्याला काय बोलतो?
हॉलमार्कवाल्याचं आहे.
होलमार्क. आता जेव्हा रिटर्न द्यायला येईल त्याचं काय असतं ह्याचं रिटर्न?
92% वापस येतं त्याचा.
हे बघा, फिनिशिंग खूप छान आहे, नाजूक आहे. आणि आत्ताच्या ह्याला 39,000 किती बोलले?
600.
600, म्हणजे 40,000च्या आसपास. मला वाटतं ठीक आहे, 40,000 आपण हे करू शकतो. खूप छान डिझाईन आहे आणि एवढं मजबूतीने टिकतं हे.
हो, नक्की.
असं काय कधी असं म्हणजे रेग्युलर वापरलं तरी असं,
शॉर्ट गंठन रेग्युलर वापरण्यासाठीच असतं.
हा, म्हणजे मजबूत आहे. कमी सोनं आहे म्हणून असं काही हे नाही, तो होत नाही त्याचा.
मजबूत आहे, तुटणार नाही, तुटणार नाही.
खरंच खूप छान आवडलं. बघूया आपण विचार करूया ह्या गोष्टीचा. त्यानंतर एक वेगळा दागिना दिसला मला ह्यांच्या ह्याच्यामध्ये, मण्यांचा आहे. ह्याच्यात हे पोवळे आहे, म्हणजे हे
मोती आहे, मोती
हां,
मोठे
आणि पोवळे, पोवळे पण
मोती पोळे.
पोवळे.
हां,
आणि हे काय आहे?
ते आर्टिफिशियल आहे.
आर्टिफिशियल आहे. हे काय आहे? वेगळा हार वाटतो मला.
हे म्हाताऱ्या माणसाला घालण्यासाठी आहे स्पेशली.
ते काय नाही, आम्हाला पण छान दिसेल ना का ग?
वेगळं आहे असं काही नाही, म्हणजे कुणालाही शोभेल असं मला वाटतं. पण थोडंसं एज झालेले लोक असे जास्त सोनं किंवा ह्या गोष्टी वापरत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी खास डिझाईन केलेलं आहे. मोती आहेत हे किती ग्रॅमचं आहे? हे काही तोळ्याचं आहे?
नाही नाही नाही, हे 5 ग्रामचं आहे फक्त.
नाही नाही नाही, कमी ग्रॅमचं आहे. हे 5 ग्रॅमचं छान आहे. पण ह्याचं किती बजेट बसेल? असंच तुम्हाला गळ्याला लावून दाखवते. खूप वेगळी डिझाईन आहे आणि हटके डिझाईन आहे, असं तुम्ही पाहिल्यानंतर लक्षात येईल. खूप वेगळं आहे. आणि 30 किती सांगितलं, 37मध्ये बसतंय. हा सगळं मजुरी ते सगळं पकडून.
37.
ह्या मण्या, ही मण्या जे आहेत ते चांगल्या चांगल्या क्वालिटीचे वापरलेले आहेत.
चांगला.
ह्याचं पण त्यातच लावलेलं असतं की मण्यांच्या किमती कशा करता तुम्ही?
नाही नाही, वेगळे लावतो, पण ते काही जास्त नसतं तेवढं.
ओके, जास्त नसतं तसं. खरंच फिनिशिंग खूप छान आहे, वेगळं काहीतरी दागिना दिसला. आणि त्यानंतर तुम्हाला मी मंगळसूत्र दाखवते, मस्त दिसतंय, वेगळं आहे, डायमंड आहे आणि तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये चांगलं बसू शकतं. हा कडा काढलाय, मस्त दिसतंय. काय कितीत बसतंय ह्याचं पण मला वाटतं I think तेवढंच आहे, 41,000पर्यंत.
साधारणतः हा 41,000.
छान डिझाईन आहे, म्हणजे कमीमध्ये सगळे वेगळे थोडेसे डिझाईन दाखवले. त्यानंतर ॲक्च्युली ही स्टिचिंगसाठी बाहेर आली होती असं सांगते, आणि आम्ही हिला पकडलो याचं दुकान आहे म्हणून. तुला ह्या दुकानातलं काय जास्त कुठल्या गोष्टी आवडतात? सगळ्या आपल्या बायकांना सगळ्याच आवडतात, पण शक्यतो तुला?
हां, सगळेच आवडत असतात. हां ना. मला यातले लाईट वेट ऑर्नामेंट्स आहेत ते खूप छान प्रकारे, जे की कॉलेज गोईंग गर्ल्स आणि लाईट वेट डेंटी डेंटी छोटे छोटे कानातले वगैरे असतात.
हां हां, तुझं मंगळसूत्र तसंच वाटतं, छोटंसंच आहे असं.
हां, तसंच आहे. हो. ते पण इथलेच आहेत आणि खूप छान छान छोटे छोटे डेंटी आपल्याकडे व्हरायटीज आहेत खूप चांगल्या.
हां, आणि मला हिचं कुतूहल वाटतं की इतका हसरा चेहरा आहे, त्यामुळे टवटवीत दिसते. मी तिला पाहिल्यानंतर म्हणले यार ही वेगळीच वाटायला लागली, <laughs> अशीच कंटिन्यू हसते. तर बऱ्याच गोष्टी आहेत जे आम्ही दाखवतो. इथे ह्यांना सांगायला सांगतात ते आधी ओळख करून घेते मी त्यांची आणि थोडीशी चेष्टा मस्करी करते, कारण असा स्वभाव आहे माझा.
हो हो
त्यामुळं हे त्यांचे जे चांदीचे जे वस्तू आहेत ना त्याचे मॅनेजर आहेत असं सांगितलं, म्हणजे मला काय कळलं नाही नेमकं काय म्हणायचं.
हं.
किती वर्षापासून आहेत तुम्ही?
मला झाले आज 22 वर्ष झाले.
बापरे, एका ठिकाणी 22 वर्ष राहणं म्हणजे ओनर आणि ह्यांचं मला वाटतं बॉन्डिंग खूप छान आहे.
हं. हं.
काय खास आहे जे ह्याच्यामध्ये तुम्ही आता दाखवायचं आहे मला सांगा?
हे म्हणजे देवासाठी असतो संध्या.
हे देवासाठी, हां,
हां,
संध्याकाळ.
संध्यापात्र, ओके, छोटंसं चांदीचं आहे.
देवाची आंघोळ वगैरे घालण्यासाठी संध्याचं पात्र. हं.
हां,
हे आचमणी पात्र.
काय बोलले?
आचमणी पात्र म्हणजेच
आचमणी पात्र. मी ह्याला फुलपात्र आणि चमचा बोलते, हे काय बोलतात?
नाही नाही, आचमणी पात्र म्हणजे संध्या करते वेळेस जे.
हां, ओके, पूजा करताना जे आहे.
हां हां.
थांबा, तुम्ही इकडे या, म्हणजे थोडंसं. हां हां हां, ह्याला काय बोलले तुम्ही?
हं.
आचमणी पात्र हां, म्हणजे संध्याच्या वेळेस कामाला येते ते.
आचमणी पात्र.
त्याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं आपण जे पंचामृत बनवून देवाला जेव्हा आंघोळ घालतो ना, त्याच्यासाठी स्पेशल आला आता.
हां हां, Okay okay.
स्पेशल.
ए तू ये ना, तू असं कॅमेऱ्याच्या बाहेर गेल्यावर नाही चालणार.
सुवास येते.
एक तरी नऊवारी किंवा ड्रेस शिवायला द्यावं लागेल मला.
हां.
हे खूप छोटं आहे.
ते देवाचा हे प्रसाद.
प्रसाद.
प्रसाद व्हावा. हे कापूर आरती.
हे कापूर आरती हे माहिती आहे.
हां हां.
आणि मला ना खूप वेगळं वाटतं हे काय आहे.
हे मंगळागौर.
ओ, ते पूजेला ठेवून आपण करतो चांदीचं.
हां, मंगळागौर हो. हां.
त्याच्यानंतर हे बघा तुळस आहे, चांदीची पण होती ना, ही तुळस आहे, हे तुळशी वृंदावन आहे.
हे ही तुळस. ही तुळस आहे. हे तुळशी वृंदावन आहे.
हे गिफ्ट देण्यासाठी पण घेऊन
हो हो
हो, चालतं ना.
जातात ना.
हो हो.
हो.
हो. हा टोप आहे महालक्ष्मीला मुकुट.
आणि मुकुट पण बोलतात ना. हा मुकुट आणि टोप आहे, त्याच्यामध्ये हा आपला हिरा आहे असं समजायचं आपण.
टोप. हा.
महालक्ष्म्यांना स्पेशल घालतात.
महालक्ष्म्यांना असतं ना. हा
हो.
हे ध्रुवाचा माळ आहे गणपतीसाठी खास.
11 दुर्वा.
हे बघा 11 दुर्वाचं माळ आहे
11 दुर्वा.
आणि तसं 21चा पण येतो.
आणि 21चा पण येतो.
21चा पण येतो.
हा हे बघा
हे लिंगाकार आहे महादेवासाठी.
त्याच्यानंतर हे आहे ना, आम्ही आहेत लिंगायत, माझ्या गळ्यात आहे.
हां हां.
हे इकडच्या आमच्या साईडच्यांना शक्यतो कळतं, म्हणजे मी आता सध्या मुंबईला जिथं राहते तिथं हा प्रकार जास्त कळत नाहीये. माझ्या गळ्यात नेहमी असतं, मला विचारण्यात येते. तर ह्याला लिंगाकार बोलतात, ह्यात लिंग असते, महादेवाची पिंड असते, ते त्याच्यामध्ये ठेवून अशी पूजा करतात.
महादेवाची पिंड असते.
म्हणजे सकाळी हे ओपन केलं ना, त्यातलं ती महादेवाची पिंड असते, असं त्याची पूजा करायचं, परत त्यातच ठेवायचं. आमच्यात हे पाचवीला गळ्यात घातलेलं असतं, आत्ता खूप कमी वापरण्यात येतं, पण हे ह्याचा मान आहे.
हां हां.
मी नेहमी माझ्या गळ्यात असतं. हे तुम्हाला दोरी दिसल्यानंतर मला बऱ्याचदा विचारलं होतं, तर हे हिथं आहे, हे लिंगाकार आहे.
हां.
याचं असं ओपन करतात पूर्ण, मी काढून दाखवते कारण हा वेगळा दागिनाच म्हणायला लागेल. असं असतं आणि हे ह्याला असतं आणि दोरी असते, हे बांधायचं ह्याच्यामध्ये, त्या ह्याच्यामध्ये लिंग असतं आणि हे पाचवीला पुंजलं असतं ना, तसा हा हे आहे. आणि इकडे हा खूप चालतो, म्हणजे आमच्यात ॲक्च्युली लिंगायत लोक, बाकी कोण नाही ना.
लिंगा नाही.
नाही.
हां, लिंगायत हे एक धर्म आहे आमचा, त्याच्यामध्ये हे आमच्या ह्याच्यामध्ये हा फिक्स असतो.
बरं.
किंवा लग्नाच्या वेळेस कुठल्याही ह्याला हे अगर रेग्युलर वापरतही नसेल तर हे गळ्यात त्यावेळेस तरी घालावंच लागतं. हे झालं.
हां.
त्याच्यानंतर
हे ध्रुवा, हे लवंगा
लवंग.
हे भरीव आहेत.
भरीव आहे, भरीव बी येतात.
हे एक मिनिट, मी एक लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं भरीव आहे. हे कशासाठी लागतात?
ते म्हणजे ज्यावेळेस आपण ब्राह्मण समाजामध्ये लग्नाला करतात त्यावेळेस त्या लग्नाला मुलीकडून मुलाकडे देतात.
हां, देतात.
लवंगा आणि मालक्या.
लवंगा, मालत्या, केळीचं पान, तुळशी वृंदावन, हे
हां, असं
पान सुपारी.
केळीचं पान सुपारी हे देतात.
केळीचं पान सुपारी आणि हे मोदक ते 9 21.
हे ज्याचा नवस बोललेला असतो 11, 21,
तर आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने पटकन एकदा दाखवते. ज्या काही वस्तू मी आता तुम्हाला दाखवले, ह्याचं मेकिंग चार्जेस काय आहे अंदाजे?
5%.
5% आहे.
तर ज्या वस्तू दाखवल्या बॅक कॅमेराने मी दाखवते. हे जे आहेत लक्ष्मीचे पावलं आपण हे
पावलं
उंबरठ्यावर
उंबरठ्यावर लावतो आणि त्याच्यावरती ते पूर्ण असं डिझाईन असतं ह्याचं.
लावतो.
हे काय आहे पूर्ण डिझाईन ह्याच्यामध्ये?
ह्यामध्ये क्लिअर दिसतंय, हे मोठ्या ह्याच्यात क्लिअर दिसतंय.
हे म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे, हे पूर्ण म्हणजे देवाचंच आहे पूर्ण.
हां, ओके, देवाचं.
हो,
आणि हे आहे कुबेर आणि बालाजीची ही मूर्ती आहे.
मूर्ती
आणि इकडे हे पादुका आहेत ना?
पादुका.
ओके,
पादुका छत्ता हे
हे मोठे झाले, एवढे छोटे पण पादुका घेऊन जातात लोक, म्हणजे कमी
हो हो.
ही पण अशी
वजनामध्ये.
हं,
एवढ्या
हे एकदम कमी पण मजबूत आहेत असं.
हं.
आणि ते असं वेगळं आहे याच्यामध्ये असं. हे काय अंकिता, काय रेट आहे त्याचे?
कमीत कमी 500 पासून
हे असं केल्यावर कसं चालेल?
कमीत कमी 500, कमीत कमी 500 पासून ते
<laughs> हां,
1500.
1500 पर्यंत ह्याची प्राइजेस आहेत.
ओके. पण हे टिकाऊ आहे, चांदीमध्ये बनवलेत.
हो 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 चांदी
येस,
डायमंड कुठले वापरलेत?
सिल्वर American diamond.
American Diamonds.
American diamond.
याला तुम्ही दररोज वॉश करून पण यूज केलं तरी पण ह्याची शाईन ॲज it is राहणार आहे.
ओके, काही
येस,
तर सिल्वर
असं हे पडत नाही.
नाही नाही, काहीच नाही.
नावाने याला ओळखलं. हे पेंडंट नवीन.
दाखव बरं.
हे पेंडंट्स आहेत.
ठीक आहे.
ओ हो हो, म्हणजे वेगळे डिझाईन आलेत.
आता हे
हां
आपण असंही ब्रँडेड किंवा कुठे घ्यायला गेलो ना, असे दागिने तुम्हाला महागच बसतात.
आणि
पण हे चांदीमध्ये आणि खात्रीपूर्वक ते हे
हां,
आता प्राईस, आता ह्याची प्राईस जर पाहिली आपण या टॉपशी तर 687 प्लस 3% GST, म्हणजे लाईक हा 700 रुपयाचा आहे टॉप्स तो.
बिलसोबत प्राईससोबत ते देत आहेत. तर मला वाटतं हां, ओके ओके, 700. आपण असे दुकानात घ्यायला गेलं तर फिनिशिंग असेल तर 500च्या पुढेच बसतात.
असते
हो,
आणि चांदीमध्ये आणि खात्रीपूर्वक आहे.
100%.
रिटर्न काय आहे याला किंमत देतात?
आहे याला 90% रिटर्न.
ओके ओके, मग चांगलं आहे की असं काहीच नुकसान.
येस, हो,
आणि ही थोडीशी डिझाईन वेगळी वाटली.
दटकन.
हां, ठीक आहे.
त्यानंतर हे आहेत सिम्पल लॉकेट्स, मुलींना जे आवडतात ना ते.
हां, ते वाला आहे.
आता ह्याची प्राईस आहे 810 रुपये प्लस GST, म्हणजे 850पर्यंत हा बसतो.
हां, ओके, चेन पण आहे त्याला.
त्यामध्ये व्हरायटी खूप आहेत. लाईक आता हे म्हणा, कपलला कोणाला गिफ्ट द्यायचं.
म्हणजे याच्या ओके, आत्ता जे सिल्वर ज्वेलरी आपण विकत घेतो, जे कमीत कमी ऑनलाईन घ्यायला गेलं तरी आपणाला 250 ते 300,
हो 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 हो
पण हां
पण हे खात्रीने तुम्ही घेतलं तर चांदी आहे प्युअर आणि चांदी वापरण्यात यायला पाहिजे आपणाला.
हां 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 येस.
हां,
एवढं नाही आहे, तुम्ही 500 रुपये एक्स्ट्रा टाकून तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये, म्हणजे बजेट फ्रेंडली आहे हे पण.
नाही, तसे त्या 300 400 तसे पण आहेत ना यामध्ये.
तसे पण आहेत. ओके, हां, ओके, हां,
आता हे नेकलेस आहे पूर्ण विथ टॉप्स. आता याच्यामध्ये आता हे जसे विदाऊट हे होते, आता हे विथ टॉप्स आणि याचा सेटच आहे.
ओके, सेट आहे. काय रेंज आहे याचं तरी स्टार्टिंग?
म्हणजे हे 300-400 पासून स्टार्ट होतं, 1500 1700 पर्यंत.
हे चांदी आहे,
चांदी आहे हे,
चांदी
चांदी.
पॉलिश आहे, रोज गोल्ड पॉलिश.
हा, रोज वॉटरचा आता दागिने आहेत.
रोज गोल्ड.
हो हो हो
असे रोज वॉटरचे दागिने तुला आयडिया आहे? दोन म्हणजे 1000 1500च्या आसपास बसतं.
हो, आसपास.
हा बस.
हो,
आणि हे चांदीचं गॅरंटीने इतक्या कमीमध्ये हा कितीला बसेल?
आता हा वाला जो आहे ना, ह्याची प्राइसिंग आहे 1300 रुपये प्लस GST.
Okay, रोज ह्याचे जे हे जे आहेत ना रोज वॉटरचे हे दागिने जे आहेत ना, हे असे हजाराच्या खाली बसत नाही. चांदीमध्ये खात्रीपूर्वक आहेत. हे मला थोडंसं वेगळं वाटलं तुमचं हे आयटम आणि चांगलं वाटलं.
म्हणजे हे जे मी दाखवतोय छोटे छोटे, हे तुम्ही कोणाला गिफ्टही देऊ शकता बजेट फ्रेंडलीमध्ये.
हां हां, आपल्या आणि आपणाला समाधान की आपण चांगली वस्तू दिली की त्यांना वापरण्यात आलं म्हणून.
गेली.
हे जे आपण चांदीचं मंगळसूत्र असतं, पॅन्डल आहे आणि ह्याला वरची चेन असेल तर 1000 ते 1500च्या जवळपास हे पूर्ण सेट बसतो. आत्ता ते वरचं जे साखळी आहे ना, ते नाही आहे ना आपणाला दाखवण्यासाठी.
नेमकं ती सोल्ड आउट झाले.
ओके ओके चालेल. हो हो हो, मस्त डिझाईन आहेत. असे 500 आणि 700च्या खाली हे मंगळसूत्र आपणाला चांगल्या क्वालिटीचे बसत नाहीत, त्यापेक्षा हे चांदी बरी आहे.
एकदम लहान मुलींना शाळेत जाताना शाळेत तर स्टड्स अलाउड नाहीच आहे, तर मग चांदीचे घालू शकते 350 रुपयाला.
हां हां, हे वाला. ओके चालेल.
आता हे रोज गोल्डमध्ये जसे तुम्ही म्हणलात, हा वेगळा सेट आहे, हा आहे टॉप्सचा सेट आणि त्यासहित हा पेंडंट.
हां हां.
हा सेट तुम्हाला 1150ला जातो.
अरे अरे, एक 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 खजिना काढायला लागले ते. मला वाटलं थोडं फारच आहे, खूप कमी आणि सगळं बजेटमध्ये. मेन म्हणजे ते काय आहे, ते काय आहे, ते पण त्याचंच आहे रोज गोल्डचं.
हे सेम तसंच आहे सेट आणि ह्याला विथ पेंडंट.
ओके. ओ हो हो हो, चालेल.
येस.
चांदीचं घड्याळ आहे, कितीचं आहे हा?
हो, 10,000चं.
10,000चा आहे. छान डायमंड आहे याच्यावरती की फिनिशिंग आहे?
हो हो हो, डायमंड आहे, डायमंड.
ओ हो, हे एक आहे. अजून एक काहीतरी दाखवलं होतं. हां, हे काढून दाखव.
हे 2 in 1 आहे. रिंग पण यूज करू शकतो आपण रिंग म्हणून आणि ॲज अ ब्रेसलेट म्हणून पण यूज करतो.
हां, ह्याचं खूप फॅशन आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटीज आहेत, रोज गोल्ड आणि सिल्वर.
रोज गोल्ड आहे, सिल्वर. हा ओपन करून दाखव. कितीला बसेल हा? रेट आहे त्याच्यावरती सांग.
2600, 500.
ठीक आहे, गिफ्ट द्यायला पण आपणाला चालू शकतात.
Yes.
म्हणजे आपण काही वस्तू हे करण्यापेक्षा हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे आहेत, हे देतील ह्याच्याबद्दल माहिती. तर हे काय आहे आणि भरीव आहे, ह्याला मेकिंग चार्ज काय आहे ते सांगा.
बरी आहे. 60%.
60 7, हां, मला 60 ऐकवलं, 60% आहे.
7. 7. हां.
आणि काय आहे वजन याचं
त्याचं वजन आहे अंदाजे सांगतो ना,
अंदाजे? हां, त्यानंतर हे आहे
2 तोळे.
ओके, 2 तोळे. कितीला बसेल अंदाज आत्ता? आणि त्याच्यानंतर आहे इथं गाय आणि वासरू, ते वसुबारसला आपणाला.
हां, 2000पर्यंत.
ओके, 2000. भरीव आहे पूर्ण, हे भरीव आहे आणि भरीवच ह्या मूर्त्या वापरतात.
बरी हो पूर्ण.
काय कारण आहे भरीव का वापरायचं?
याचं कारण म्हणजे कसं आहे, पूजेला ते पोगर मूर्ती मान्य नाही आहे, भरीव वापर.
हां, मान्य नाही, त्यामुळं भरीव वापरायचं. हां, त्यानंतर हे आहे गाय वासरू,
गाय वासरू, हे गजराज,
काय गजराज 2 आहे ते.
गजरा जोडी,
हां,
त्यानंतर लक्ष्मी आहे आणि
विष्णू आणि लक्ष्मी आहे,
त्यानंतर कृष्ण, बाळकृष्ण,
गोपाळ कृष्ण,
बाळ गोपाळ, रंगनाथ,
गणपती आहे ना, हा
गणपती,
हा गणपती, आणि ती अन्नपूर्णा माता
गणपती आहे.
अन्नपूर्णा.
म्हणून.
अन्नपूर्णा, अन्नपूर्णा तर लागतेच. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हां
म्हणजे हे ज्या मूर्ती आहेत ना, हे शक्यतो मला वाटतं सरासरी सगळीकडे, पण हे जे हे हत्ती आणि हे जे आहे हे नॉर्मल मी वेगळं बघितलं, म्हणजे भरीव आणि कमी ह्याच्यामध्ये बनवलेलं आहे.
हां हां,
हे आपलं आपलं
हे श्रीयंत्र आहे आणि आत्ता आपणाला माहिती आहे की ह्याचं महत्त्व खूप आहे. हे आपण म्हणजे जे आपण देवपूजा करतो त्या तिथं ठेवायचं आहे की असं बरेच जण भिंतीला ते लावतात, ते लावायचं नाही, पूजा घरातच ठेवायचं.
भिंतीला वगैरे नाही लावायचं, हे पूजे घरातच ठेवावं लागतं. हां,
आपण जे वास्तूचं हे जे श्रीयंत्र आता ते भेटतं, ते आपण फोटो लावलेला असतो, त्याचं महत्त्व वेगळं आहे आणि ह्याचं महत्त्व वेगळं.
महत्त्व वेगळं आहे. हे म्हणजे पूजेमध्ये यायला पाहिजे.
पूजेमध्येच यायला पाहिजे.
हां,
हे असंच आपण मंदिरात आपलं जे घरात ठेवतो तिथं ठेवून द्यायचं. नॉर्मल असं जसं आपण बाकी पूजा करतो तसंच, की प्लेटमध्ये किंवा असं काय नाही, हां हां
तिथं ठेवून द्या तसंच पद्धतीने. नाही, प्लेटमध्ये नाही, याचं कसं आहे, एका प्लेटमध्ये स्टील प्लेट म्हणा, चांदी प्लेट म्हणा, त्याच्यामध्ये घेऊन पूजा करायची.
ओके, ठेवायचं. चालेल. ॲक्च्युली आम्ही व्हिडिओ छोटा करण्याचा प्रयत्न करतो, पण एक एक इतके सुंदर ह्यांच्या सगळ्या गोष्टी हे काढायला लागलेत ना. तर हे आहे अष्टलक्ष्मी आणि हा आम्ही ह्याला कलश बोलतो, तुम्ही काय बोलता?
अष्टलक्ष्मी. कलश हा वेगळा झाला, पण हे ह्याचं कलश तर कॉमन झाला, मी कलश नाही दाखवते.
हां हां हां,
हा अष्टलक्ष्मी आहे.
ओके. हे कधी वापरायचं आपण जे लक्ष्म्या करतो,
हे आता हे शक्यतो नवरात्र त्याच्यात जास्त वापरतात, पूजेला हे करतो
म्हणजे जे आपण पूजा मांडतो
पूजा
त्याला. हो हो हो,
त्याच्यामध्ये, म्हणजे जे आपण नारळ ठेवून ठेवून जे हे
पाच पाच पान वगैरे लावून पूजा करतो ते.
येस येस.
करतो, हो हो, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण त्याची हे बघा आकृती.
हां, लक्ष्मी वगैरे आहे, पूर्ण 8 लक्ष्मी आहेत ते.
हां, आणि मजबूत आहे, वजनाला कमी असलं तरी मजबूत आहे. हिने सगळ्या जे काही वस्तू आहेत दाखवून झाले.
500 वाढवा नाही नाही नाही, मी अंदाजे सांगितलं तुम्हाला किती जास्त आहे.
मी सकाळी आल्यानंतर सहज त्यांनी सांगितलं, तर मला काय सांगितलं, कारण माझं काय चॅनल एवढं मोठं नाही आहे, मलाही माहिती आहे की रिप्लाय काय आहे.
काय
काय कारण होतं की मला तुम्ही संध्याकाळचं असं येऊन तुम्ही शूटिंग घ्यायला सांगितलं?
नाही नाही नाही, गेले तिथं परत तुमच्या लक्षात आलं.
डिझाईन लोकांपर्यंत पोहोचणं होतं काय आहे?
नाही नाही नाही, मी अंदाज सांगितलं, तुम्ही म्हणजे अंदाज ते तपासून
आता हे कसं, हे जे छोटे छोटे दागिने आयटम्स जे आहेत,
हां
नाही नाही, गरम करावं लागतं,
हे कसं राहतं माहिती आहे का, हे सोनं चांदी म्हणलं तर हे सगळ्यात मेन म्हणजे असतात इन्व्हॉल्व असतात लेडीज.
हां
हे सगळं लेडीजपर्यंत पोहोचावं, काय काय आयटम्स आहेत, नवीन आयटम्स आहेत हे त्यांना कळावं,
आता हे विकवा म्हणलं तर साफ पडले, आता काय सांगा, ठेवायला जमेना आता.
हां, ओके.
हे माझं मेन हे होतं.
आणि मेन म्हणजे वेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. माझं स्टिचिंगचं चॅनल हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर परभणीमध्ये जवळपासचे कोणी तुम्ही चॅनल पाहत असतील किंवा लांबूनही कोणी असेल, ते ऑनलाईनही पुढे चालू करणार आहेत, तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता आणि खूप कमी बजेटमध्ये किंवा कुठल्याही गोष्टी असतील विश्वासाने तुम्ही घेऊ शकता. आम्ही मार्केटमध्ये मी आणि माझा भाऊ आलो होतो, त्या वस्तू घ्यायच्या होत्या, चांदीचे फुलं ते. तर आम्ही जनरल भाजीवाल्यांना विचारलं की आम्हाला चांदीचं आणि सोन्याच्या छोट्याशाच वस्तू घ्यायच्या आहेत, कारण वेळेवरती आम्हाला त्या गोष्टी गरजेच्या होत्या. तर कमीत कमी 7-8 ठिकाणी आम्हाला त्याने सांगितलं की श्री ज्वेलर्सला जावा. आणि मी सकाळी आल्यानंतर आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, त्यातही थोडंफार दाखवले होते.
उद्या पण जाते का?
तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता.
गावाकडून आता आलो मी.
ओनर आहेत, त्यांची मिसेस आहे.
पाऊस होत, लेट झाला जरा. पाऊस आहे का? हो, धुळ्यापर्यंत पाणी आहे, इकडे काहीच नाही.
व्हिडिओमध्ये तर तुम्ही पूर्ण पाहिलेलंच आहे. एका वाक्यात सांगू शकता तुम्ही की काय यावं तुमच्याकडे लोकांना, ह्या एरियातले राहू दे किंवा ऑनलाईन खरेदी करणारे, बघू काय उत्तर येतंय का ह्यांच्याकडून.
कारण शॉपमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत.
हां
ऑर्नामेंट्स असू दे, देवाचे भांडे असू दे किंवा सगळं असू दे, विथ व्हरायटी, विथ क्वालिटी, बेस्ट एकदम.
हां हां आणि हां
आणि नंतर व्हिजिट करायला अशी आणि इथे सगळ्यांची हॉस्पिटॅलिटी आहे, व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी व्हरायटीमध्ये आहेत अजून.
हां आणि मेन बजेटमध्ये.
त्यामुळे बजेटमध्ये आहे, बजेट फ्रेंडली आहेत खूप. त्यामुळे
काय माहित, आता लग्नात आली होती.
आता हिचं एक ड्रेस आणि एक नऊवारी काय आहे माझं चॅनल पाहिल्यानंतर, कारण तिला फिनिशिंग आवडली, मी दाखवलं थोडंफार, माझ्याकडे यायला पाहिजे.
नक्की नक्की.
आणि मला मंगळसूत्र आवडलंय, मी सरांशी विचारते कारण मी अचानक आले, तर नक्की कुठला तरी दागिना मी घेऊन जाईन. कदाचित उद्या विचारून मी येऊन बघते. माझ्या फोनला इथं रेंज नाही आहे, तो एक गोंधळ आहे. आता ह्यांच्याच दुकानात बसून एडिट करून हा व्हिडिओ टाकणार आहे. हा व्हिडिओ मला वाटतं किती तारीख आहे आज?
15.
हां, 15 मेला केलेला आहे.
जून, 15 जून.
हां, 15 जूनला केला आहे. कदाचित तुमच्याकडे पोचायला 15 दिवस वेळ लागेल. म्हणजे ज्या दिवशी हा व्हिडिओ येईल तो आधी 15 दिवस शूट केलेला असेल. आणि जे रेट चाललेत, मेकिंग चार्जेस जे आहेत तेच असणार आहेत, रेट जे असतील त्या रेटमध्ये.
हो, येस.
त्याला खूप छान वाटलं. म्हणजे मला एक हे वाटलं की नॉर्मली कोलॅबरेशन करताना किंवा चॅनल पाहताना ते चॅनल लोकांपर्यंत किती पोचतं किंवा त्याला लोक व्ह्यूज किती ते पाहतात.
34,155.
त्याने माझं चॅनलही पाहिलं नव्हतं. तुम्हाला माहिती आहे की माझं चॅनल छोटं आहे, व्ह्यूज एवढं नाही आहे, पण एक विश्वासाने त्याने सांगितलं की नाही तुम्ही शूटिंग घ्या.
ते 34,200.
म्हणजे माझं चॅनल चेक करायच्या आधी यूट्यूब आहे म्हणल्यावर नॉर्मली लोक कसं करतात, कुठेही गेलं तर आधी सगळं पाहतात की किती
नाही, ते कसं असतं, जे आपल्याकडे असतील ते घ्यायला. आता हे समजा माझे असते ना,
बॅकग्राऊंड
लाखोनी सबस्क्रायबर पाहिजे, पाहणारे पाहिजे. म्हणजे मला हे कळलं की आताच्या पिढीमध्ये ह्याचं पाहायला गेल्यानंतर की थोडा मी 10 लोकांपर्यंत पोचलं तरी एका तरी वस्तूच आहे.
34,700 5,050. 34,500
ह्या हेतूने आपण लोकांपर्यंत गेलो तर नक्की सक्सेस मिळेल मला वाटतं.
100%.
म्हणजे तुम्ही खूप मोठी क्वांटिटी बघू नका, छोटंही असेल तेही कुठून ना कुठून पोचलं ना कधी ना कधी ते लांबपर्यंत जातं.
तुमच्या हिशोबाने बघा काय वाढत असेल तर. म्हणजे हे
100%.
मग पार्टीला बोलवतात की घरी जेवायला बोलवतात, माहिती आहे काहीच नाही आहे, फक्त कॉफी पाजलेत.
34,155 आहे. पण 5 50 34,200.
<laughs> नाही पण खूप छान वाटलं, घाईत आले होते मीही.
माझी असते तरी इतके आले असते हे सांगा तुम्ही खूप घ्यायलेत हे सांगा.
आणि बरं असतं कुठेही गेल्यानंतर मलाही ते कौतुक वाटतं की बाबा आवर्जून मला सांगतात कॅमेरा हातात दिसले की शूट घ्या.
तुम्ही जे ते मी तुम्हाला म्हणलं
मी फक्त प्रयत्न करते की यांच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोचण्याचा, ह्याच्यामध्ये कुठलाही दुसरा आमचा स्वार्थ किंवा काय बोलतात कुठली ह्या मागणी ह्या गोष्टी नसतात, हे लक्षात घ्या.
ते आपल्याकडे 34,200 नवीन माझे असते 70 घेतलं असतं, हे 69,000
कारण जे आहे ते आहे. त्यांना विचारा, मी काही त्यांना फक्त म्हणले मी कार्यक्रम झाल्यानंतर येते आणि त्यांना कॉल केला आणि ते आले. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथं संपवतो. व्हिडिओला ते बोलतील काय करायचं, लाईक करायचं की नाही त्यांच्या व्हिडिओला सांगा. हा तुमचा व्हिडिओ पूर्ण.
नक्की व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
हां, आणि खरेदीला नक्की या. हां, आणि ऑनलाईन सुद्धा ते करतील, त्यावेळेस तुम्ही
नक्की या, नक्की.
100 रुपये ग्रामला कमी
नक्की मागू शकता, कुठेही चालेल ना.
हो.
हे म्हणजे आता घेण्यासारखे इथल्या तिथे तुमच्या कमी म्हणजे तुमचं ते बरोबर.
आणि आता मला वाटतं ऑनलाईन सगळीकडे चालू आहे, तर करायला काही हरकत नाही. तर चालेल, चला भेटतो, बघू परभणीला परत कधी येऊ, नक्की येऊ तुम्ही परत कधी तर.
येस.
पण दागिने खूप आवडलेत, बघूया आता. मी म्हणते उद्या काय दागिना खरेदी करेन नक्की नाहीये, पण ऑनलाईन काय होईना माझ्यासाठी तर ते पाठवते, एवढं तरी खात्री आहे.
येस.